सो आता इथं थांबलो, बघू शकता दोन्ही पण बॅग आपण भरल्या आणि आता दोन तास थांबायचं आहे. इकडे इथे ये रुद्रांश, तिथं बसून खाणार आहे का? एकटा खाणार तिथं बसून? थांब. पंधरा मिनिटांनी अगोदर जर झालं असतं ना तर लगेच बस होती, पण आता नऊ नऊ वाजून फक्त दहा मिनिटं झाले, पण आता बस नाही अकरा वाजेपर्यंत. तर म्हटलं चला अकरा वाजेपर्यंत थांबूया. हाय हॅलो नमस्कार, तुमचं सगळ्यांचं एकदा आपल्या एका नवीन ब्लॉग्समध्ये मी सीमा खूप सारं स्वागत करते. तर आत्ता निघली मार्केटमध्ये, रविवार, फक्त पाच मिनिट राहिले बसला. रुद्रांशने तर घड्याळ हातात घेतले, कारण की म्हटलं तिथं जाऊन थांबावं, कारण की आठला काहीतरी चार मिनिटांनी आधी लागते आणि पाच मिनटं बाकी आहेत. पटकन जायचं, नाही तर बस गेली तर मग काही दुसरी भेटणार नाही लवकर. चला निघूयात. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, त्या साईडला बेल आयकॉन आहे ते पण क्लिक करा, जेणेकरून माझ्या प्रत्येक ब्लॉगचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला भेटेल. सो आम्ही चार मिनिटामध्ये पोहोचलोय, पण अजून वेळ आहे बसला. हा उशिरा येईल वाटतंय थोडी, तिथं जवळ.
हो पाचशे साठ आणि ती चार्जिंग नाही वेळ करायची.
भेंडी कशी आहे? भेंडी
भेंडी वीसला पावशे, तीसला. साठ रुपये
साठ रुपये किलो.
एक छत्री पहिली इकडे लावा गाड्याकडे.
तुम्हाला काय देऊ?
ए वाटण अर्धा किलो.
मला पण देतो अर्धा किलो द्या, अर्धा किलो द्या. सो आता सुरुवातीला तसं घेतला, बराच बाजार घेतला. म्हणजे तिथं काय होतं की फ्रेश पण असतोय आणि जरा थोडं स्वस्त देत आहेत ते. तर आता वाजले साडेआठ, कारण की आज पण ना त्याने कॉलेज बसची बस थांबवली, त्याच्यामुळे यायला दहा दहा मिनटं लागत आहे. तर आता साडेआठ वाजले. जर माझं जर अजून दहा मिनिटामध्ये जर सगळा झाला ना बाजार घ्यायचा तर लगेच बस पावणे नऊला बस भेटते. पण काय माहिती आता होईल का नाही सांगता येणार नाही, कारण की तसं तर घेतलंय मी, भरपूर घेतलं, आता थोडाच घ्यायचा आहे. पण मेन म्हणजे मला आज बटाटे बघायचे होते, स्वस्त जर भेटले तर वेफर्स वगैरे करायला त्याच्यासाठीच लागला तर थोडा वेळ लागेल, नाहीतर चला बघूया दहा मिनिटात झालं तर घेऊया. लाव अर्धा किलो करा.
दोडका वीसला अर्धा घ्या.
कितीला आहे? किती फ्लावर? पालक कितीला आहे? आणि पोकळा?
दहा दहा सगळं.
चल नका टाकू. अहो लय हिरवे टाकले तुम्ही ह्याच्यात.
बावड्या दोन वांगी किती?
थांबा, मोठा टाकला होता गॉगल नाही लावायचा का तुला? स्वतः झाला बाजार. आणि मेन म्हणजे ना आज एवढा बाजार झालाय की विचारूच नका, खूप जास्त. म्हणजे हा दोन्ही पण बॅगा फुल भरल्यात, मोठी पण दोन्ही पण मोठ्याल्या, कारण की मी घेतल्यात बटाटे वेफरसाठी दहा किलो <laughs> आणि सगळ्या भाज्या चौकाश. तर चला आत्ता वाजलेत नऊ, सव्वा नऊ झाले ती, पण आता काही बस नाही अकरा वाजेपर्यंत. तर इथं नाश्ता करत येत आहे, एक तास थांबूयात, एक तास स्टँडवरती थांबूयात, कारण की ना नाक्यावरनं रिक्षा भेटेल, पण मी नाक्या पण जाऊ शकत नाही एवढं ओझं घेऊन. तर म्हटलं चला तिथं थांबूयात. रुद्रांश पंधरा मिनिटांनी अगोदर जर झालं असतं ना तर लगेच बस होती, पण आता नऊ नऊ वाजून फक्त दहा मिनिटं झाले, पण आता बस नाही अकरा वाजेपर्यंत. तर म्हटलं चला अकरा वाजेपर्यंत थांबूया.
तो आता इथं थांबलो, बघू शकता दोन्ही पण बॅग आपण भरल्या आणि आता दोन तास थांबायचं आहे. इकडे इथे ये रुद्रांश, तिथं बसून खाणार आहे का? एकटा खाणार तिथं बसून? तो आत्ता नाश्ता वगैरे केला. आता बस आहे अकरा वाजता, तर आता बस स्टँडवर जाऊन थांबूया जरा दीड तास. चल रुद्रांश, चला जायचं. पाण्याची बॉटल घे. चला आता दीड तास बाकी आहे, बस स्टँडवरती जाऊन थांबूयात, कारण की लय वजन आहे माझ्याकडे. हा कोणत्या पण बस नसते बाळा.